रखरखत्या उन्हानं जमिनीची लाई लाई झाली होती. पाण्या वाचून शेती सुकत चालली होती. पाणी साठवाया कुकडीचा प्रकल्प आला. त्यातलं एक धरण घोड नदीच्या कुशीत तयार होत होतं. पुनर्वसन समस्या आणि निधीची कमतरता ह्यामुळं प्रकल्पाला येळ लागत होता. नामदार साहेबांनी जीव लावून पाठपुरावा केला. दोनशे पासष्ट कोटींचा निधी वापरून तालुक्याचा अभिमान उभा केला. डिंभे धरण जननी विकासाची, शेतीसोबत तालुक्याची तहान देखील भागली. पस्तीस वर्षांपूर्वी रोवलेलं विकासाचं बीज ज्याचं आज वटवृक्षात रूपांतर झालंय. दुष्काळग्रस्त असलेला बळीराजा बागायतदार झाला आमचा. इतिहास संघर्षाचा, वसा विकासाचा.